तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा dal tadka restaurant style dal tadka घरच्या घरी कसा बनवायचा ते पण अगदी सोप्या पद्धतीने आणि रेस्टॉरंटची चव घेऊन आज आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला आपण सुरुवातीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला साहित्य सांगते, साहित्य काय लागतंय तर एक टोमॅटो, एक कांदा, काही लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि आपण इथं दाल ही तुरीची डाळ मी शिजवून घेतलेली आहे. कुकरमध्ये कुकरच्या भांड्याला तुरीची डाळ एक वाटी टाकली आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून त्या कुकरच्या तीन शिट्ट्या घेतलेल्या. यामध्ये मीठ घातलेलं नाही आणि मस्त आपली अशी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. तर आता आपण हे सुरुवातीला कट करून घेऊया. तर सुरुवातीला आपण आता लागणारं जे काही साहित्य आहे, सुरुवातीला कांदा हा चॉप करून घेऊया. कांदा एकदम बारीक असा चॉप करून घ्यायचा. त्यानंतर आता हा बारीक कांदा चिरून झालेला आहे. आता इथं आपण हा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तर तो सुरुवातीला आपण काढून घेऊया. त्यानंतर एक टोमॅटो आहे, तो पण आपण बारीक चिरून घ्यायचा, असा लालसर टोमॅटो घ्यायचा आणि एकदम बारीक असा चिरून घ्यायचा.
तो पण आता सु आपण कांदा काढून घेतलेला आहे. आता टोमॅटोही काढून घेऊया. त्यानंतर घेऊया दोन ते तीन हिरवी मिरची. तुम्ही तिखट जसं खात असाल त्याप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता आणि ती पण एकदम बारीक चॉप करून घ्यायची. अशा प्रकारे आपण मिरची पण बारीक चॉप करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या त्या पण आपण आता बारीक चिरून घेऊया. त्या आपण अशा प्रकारे पण बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. आता एक अद्रकचा तुकडा तो पण बारीक चॉप करून घेऊया. आता कोथिंबीर चिरून घेऊया. आता कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची. आता आता कोथिंबीर आपलं साहित्य इथं आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. तर आता आता घ्यायची कढई. कढई तापायला ठेवायची.
आता त्यामध्ये घालायचं आपण अर्धी वाटी तेल आणि थोडंसं तूप. त्यामध्ये घालायचं अर्धी वाटी तेल आणि थोडंसं तूप ॲड करायचं. आता थोडंसं तापलं की त्यामध्ये सुरुवातीला घालायच्या लसणाच्या पाकळ्या, नंतर जे काही आपण अद्रक बारीक केलेलं आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं सुरुवात. त्यामध्ये घालायचं आहे चॉप केलेला कांदा आणि थोडासा परतून घ्यायचा सुरुवातीला. नंतर त्यामध्ये घालायचं आहे चॉप केलेला टोमॅटो, थोडीशी हिरवी मिरची आणि मिक्स करून घ्यायचे. आपला एकदम रेस्टॉरंट स्टाईल सारखा dal tadka तयार होतो. टोमॅटो चांगले आपले तेलात चांगले परतून घ्यायचे.
आता यामध्ये घालायचे थोडीशी हळद, थोडीशी हळद घालू, थोडंसं लाल तिखट आणि एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आपण जी काही शिजवलेली डाळ होती आता ती यामध्ये घालायची. आपण रेस्टॉरंट स्टाईल सारखा आपण dal tadka बनवत आहोत. आता इथं डाळ आपण शिजवून घेतलेली होती कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊन, ती यामध्ये घालायची आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. यामध्ये घालायचं थोडंसं पाणी, थोडंसं पाणी ॲड करायचं. आता यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, वरून थोडीशी कोथिंबीर आणि एक पाच मिनिटासाठी छान असं उकळी फु फुटवून द्यायची. अगदी झटपट आणि रेस्टॉरंट स्टाईल सारखा आपण dal tadka अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकतो. तर हे बघा, अगदी छान प्रकारे आपल्या दाल तडक्याला छान असा कलर आलेला आहे. आता छान उकळी फुटली की आपण याला एक तडका देणार आहोत. तर आपल्याला तडक्यासाठी लागणार हे म्हणजे तीन ते चार अशा ज्या काही लाल मिरच्या आहेत त्या, जिरे आणि मोहरी. आता इथं छान आपली दाल तयार झालेली आहे, तर आपण सुरुवातीला काढून घेऊया. आणि आता यामध्ये यामध्ये टाकायचे ते म्हणजे तेल. सुरुवातीला थोडासा गॅस कमी करायचा. यामध्ये घालणार आहोत सुरुवातीला आपण जिरे, नंतर मोहरी, थोडंसं लाल तिखट आणि दोन ते तीन आपल्या लाल मिरच्या. आपण त्यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. मस्त असे वरून याला छान अशी फोडणी द्यायची. अगदी आपला दाल तडका एकदम छान प्रकारे, हे बघू शकता तुम्ही, अगदी छान प्रकारे आपला दाल तडका इथं तयार झालेला आहे. मस्त असा रेस्टॉरंट स्टाईल सारखा दाल तडका तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. हे बघा, मस्त आपला दाल तडका, त्याबरोबर तुम्ही स्टीम राईस, जिरा राईस खाऊ शकता. अगदी झटपट आपला घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईलसारखा दाल तडका इथं तयार झालेला आहे. तर आपण हा काढून घेऊया.
बघा, आता गॅस बंद करायचा आणि झटपट असा आपला अगदी कमी वेळेत रेस्टॉरंट स्टाईल आपला dal tadka आपण इथं बनवलेला आहे. बघा, अगदी तुम्ही बघू शकता आपला झटपट असा dal tadka तयार. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला फॉलो करा. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीचा dal tadka बनवला आहे. आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you.